नमस्कार, MSS news चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आपण पाहत आहोत MSS news, Musa Sayyad, Belapur. दिनांक 21 ऑगस्ट रोजी बेलापूर बुद्रुक येथे पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रक्षाबंधन हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे. हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सण असतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि भावाची प्रगती व सुखी आयुष्यासाठी प्रार्थना करते. भावाकडून पण बहिणीला संरक्षणाचे वचन व सोबत काही भेटवस्तू दिल्या जातात. राखीच्या या सणाला संपूर्ण भारतात साजर करतात. रक्षाबंधन हा बहीण भावाचे प्रेम टिकवून ठेवण्याचा सण आहे. ही परंपरा आपल्या संस्कृतीचा भाग आहे. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
या ना पुढे या.
सायंटिफिक.
अक्षरशः माझ्या आयुष्यात ड्युटीमध्ये मला कोणी अशी राखी बांधली नाही. माझ्या आयुष्यात मरेपर्यंत मी ध्यान ठेवून की हा बेलापूरचा उपक्रम अशा पद्धतीने होतो. मी सर्व विनंती करतो की आपण वाणी साहेब
भगिनी आहेत, त्या दरवर्षीप्रमाणे शासकीय अधिकाऱ्यांना रक्षाबंधनाचा हा कार्यक्रम आपण संपन्न करत असतो. विशेषतः बेलापूर पंचक्रोशीमध्ये विविध ते अनेक चांगल्या पद्धतीचे उपक्रम समाजापुढं येत असतात. माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे, पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचार जर लोकांपुढे आपण जर दिले तर निश्चितपणानं आपल्या समाजाला एक ते बाळकडू ठरेल. कारण निगेटिव्ह गोष्टी ज्या असतात त्या गोष्टीचं अनुकरण समाज लवकर करतो. ती निगेटिव्ह गोष्ट समाजामध्ये लगेच पसरली जाते. पण जो चांगलं काम असतं, त्या चांगल्या गोष्टी असतात, या पण समाजापुढं मोठ्या प्रमाणात, जास्तीच्या प्रमाणात येणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणानं
स्तरावर की जेणेकरून अधिक माझ्या माता बहिणी येतील इथे आणि हा उपक्रम आपण राबवू. आपण हा जो उपक्रम केला त्याबद्दल मी खूप खूप आपले आभार मानते आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते आणि मी थांबते. आणि
आमच्याकडनं जर काही भविष्यात काही चुका वगैरे होत असल्या तर त्या आम्हाला लक्षात आणून देणं बहिणींचं कर्तव्य आहे. आज ग्राहकांचं तर आहेच सर्वांचं, बहिणींचं पण कर्तव्य आहे. तर एवढं दोन शब्द बोलून
आभार मानतो की बेलापुरात आल्यापासून साहेब, तुम्ही आल्यापासून एक चांगल्या प्रकारची शांतता आणि कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झालेली आहे. याबद्दल देखील आपल्या मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि वाणी साहेब आमचे बऱ्याचशा अडचणी आता ते नंतर बोलू आपण, <laughs> बऱ्याचशा आहेत, आम्ही त्या त्या सोडवतील. आणि आमच्या भगिनी ज्या आहेत यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण ज्या क्षेत्रात काम करता त्या क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय काम आपण करत असता आणि निश्चितपणानं भारत ही आपल्या देशाला भारत माता म्हटलं जातं आणि खरंच आपल्या देशामध्ये खूप चांगली संस्कृती आहे, ती टिकवण्याचं काम आपण सर्वजण करूया अशीच अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वर्षी उपक्रम चालू आहे. या कार्यक्रमाचं भरपूर असं वाढतं प्रमाण आहे. जसं भाऊ कदाचित तुमच्या मार्गदर्शनाखाली पुढील वर्षी हा कार्यक्रम आपल्याला कदाचित बाहेर घ्यावा लागेल असं माझं मत आहे. आणि आपल्या सरपंचांनी सुद्धा सांगितलंय तो कार्यक्रम बाहेरच व्हावा, भव्यदिव्य व्हावा. आणि या कार्यक्रमासाठी आदरणीय आपल्या देशमुख साहेब आले, त्यानंतर वाणी साहेब आले, या सर्व पाहुण्यांचं व सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं मी बेलापूर पोलीस स्टेशन व बेलापूर ग्रामस्थ व पंचक्रोशी वतीनं आणि या सर्व आमच्या माता भगिनी महिला मंडळ आहे यांच्या वतीने सर्वांचे मी आभार मानतो. आणि पुढील कार्यक्रमासाठी आदरणीय देसाई भाऊंच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि आल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.